नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. आज एका महत्त्वाच्या विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे, ती म्हणजे की तुम्हाला तुमच्या व्यवसायाचा why माहिती आहे का? तर मी हा दुसरा तिसरा व्हिडिओ बनवतोय व्हायवरती, कारण बऱ्याचदा तुम्हाला आज एक टास्क मला द्यायचा आहे की बऱ्याचदा असं होतं की मला माझ्या व्यवसायाबद्दलच खूप गोष्टी माहिती नाही आहेत. समजा मला कोणी जर विचारलं, मला जर का दहा प्रश्न पाठवले की तुम्ही हा व्यवसाय का करताय, तर मीच विचार करायला लागतो की मी खरंच हा व्यवसाय का निवडला होता. बऱ्याचदा लोकांचं उत्तर असं असतं की ही परिस्थितीजन्य गोष्ट होती की त्यामुळे मी हा व्यवसाय निवडला. बऱ्याच लोकांचा जो तुम्ही व्यवसाय करताय, जो व्यवसाय ते करतायत स्वतः, तो ते व्यवसाय त्यांना करायचा नव्हता. बऱ्याच लोकांचं असं असतं की मी माझ्या वडिलांचा व्यवसाय म्हणून मी करतोय, माझी आवड नाही आहे ती. काय लक्षात घ्या, व्हिडिओ बनवण्यामागचं कारण खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेला तुमची कारणं अशी असतील त्यावेळेला तुम्हाला रोज मोटिवेशनची गरज पडणार आहे. तुम्हाला रोजच नवनवीन गोष्टी, तुम्हाला असं वाटेल की मी उगाच जातोय. मी तुम्हाला हे व्हिडिओ बनवण्यामागचं कारण काय की तुमचा why clear नाही आहे की मी हा व्यवसाय का करतोय. मला काही लोकांना मी जर विचारलं, समजा माझी खूप माझी पिढ्यानपिढ्याची गरिबी आहे, तर मी काय करतो की माझी गरिबी दूर करण्यासाठी मी बाहेर जातो. आज तुम्ही खूप सारे रील स्टार बघितला की जे गरीब होते आणि त्यांनी काहीतरी हॉटेल टाकलं आणि मग तुम्ही आता त्यांच्या मटणाचे व्हिडिओ बघताय, नॉनव्हेजचे व्हिडिओ बघताय, खूप तुमच्या वॉल्स भरून गेल्या जातात, ते रील्सचे पूर्ण रील स्टार सगळे तेच झालेत, अशी परिस्थिती. पण त्यांच्या पण ज्या आयुष्यामध्ये त्यांचा एक why clear होता की त्यांना काय करायचं होतं, त्यांना पैसा कमवायचा होता. तसं तुमचा why तेवढा क्लिअर आहे का? ते जर एवढ्या आवडीने त्यांचा व्यवसाय करत असतील किंवा जे जोमाने त्यांचा व्यवसाय करत असतील तर त्याचं मागचं कारण एकच आहे की त्यांचा why एकदम क्लिअर आहे. तुमचा why एवढा क्लिअर आहे का? तुम्हाला रोज कामावर जायची इच्छा होते का? काम कंटाळवाणं तर होत नाही. आता नुसते व्यवसायाच्याच बाबतीत नाही, नोकरीच्या बाबतीत बऱ्याचदा असं होतं की I T क्षेत्रामध्ये लोकं असतात, बऱ्याच लोकांची इच्छा नसते की मला आय टीमध्ये काम करायचं, मला इंजिनियरच बनायचं नव्हतं, पण आईवडिलांनी सांगितलं आणि मी इंजिनियर बनलो. आता ह्या कारणामध्ये काय झालं की त्यांचा why खूप वेगळा होता आणि त्यांनी फक्त आणि फक्त त्यावेळेसची परिस्थितीजन्य त्यांचं जी गोष्ट होती ती निवडली आणि त्याच्यामुळं काय झालं, आज त्यांच्यावरती ती परिस्थिती आली की मला ही गोष्ट आवडतच नव्हती आणि मी करायला घेतलेली आहे. मग आपले why जर इतके डळमळीत असतील, जर पक्के नसतील, तर मग आपल्याला नेमकं काय करायचं आहे आणि काय करायचं होतं या दोन्ही पण गोष्टी कागदावर लिहिणं खूप गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, बोलणं खूप सोपं असतं, करून दाखवणं किंवा लिहून दाखवणं खूप अवघड असते. लिहिणंसुद्धा तेवढंच अवघड आहे, कारण लिहिताना माणूस दहा वेळा विचार करतो की मी लिहितोय ते बरोबर आहे का. तर तुम्ही हे दहा प्रश्न विचारा स्वतःला, की दहा वेळा विचारा स्वतःला की हा why माझा काय आहे नेमकं, मी काय या व्यवसायामध्ये उतरलो आहे, माझं काय इंटेन्शन, माझ्या फॅमिलीचे परिस्थिती बदलायची, माझी स्वतःची परिस्थिती, माझ्या फॅमिलीचे जे स्ट्रगल त्यांनी सहन केले ते बदलायचे, की मी बाबा माझ्या रस्त्यात जसं जसं आलं आणि जे मला असं वाटलं की बाबा हा काहीतरी व्यवसाय करावा म्हणून मी केला, मी कोणाच तरी मित्राचं बघितलं म्हणून व्यवसाय केला. बऱ्याच लोकांची कारणं असतात की माझा जो कॉलेजचा मित्र होता त्यांनी मला सजेस्ट केलं होतं, माझा कोणीतरी जवळचा मित्र होता त्यांनी मला सजेस्ट केलं होतं की ही परिस्थिती तुझी बाबा पैसे कमवायचे असतील तर हा व्यवसाय कर, किंवा तुला अजून काय आवड असेल तर हा व्यवसाय कर, किंवा मी दुसऱ्याच्या आवडीचा व्यवसाय निवडला आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला स्वतःला विचारायच्या की मी हा व्यवसाय का करतोय. ज्या वेळेला तुमचा हा why clear होईल ना, तुम्ही ऑटोमॅटिक सकाळी लवकर उठाल, ऑटोमॅटिक तुमच्या झोपताना पण डोक्यात हेच विचार येतील की मी व्यवसाय वाढ कशी केली पाहिजे, सोबतच माझ्या व्यवसायामध्ये अजून कोणत्या गोष्टी बदलल्या पाहिजेत, तरच तुमची तुम्हाला ते व्यवसायामधली मजा स्वतःची जी घेता येणार आहे. खूप साऱ्या लोकांच्या मला कमेंट्स येतात, निगेटिव्ह कमेंट्स येतात. ज्यावेळेला आपल्याला व्यवसाय बद्दल मी विचारतो, काही पोस्ट टाकतो, तर खूप साऱ्या लोकांच्या निगेटिव्ह गोष्टी येतात की व्यवसाय असा आहे, व्यवसाय तसा आहे, शिव्या घातलात दहा एक, मला पाच दहा शिव्या घालत असतील. पण याचं कारणच हे की ती लोकं त्यांनी त्या व्यवसाय त्या लेवलचा केला नाही ज्या लेवलची त्या व्यवसायाला गरज होती. यांनी काहीतरी एक थातूर मातूर व्यवसाय निवडला, कुणाचं तरी बघितलं आणि तो व्यवसाय टाकला, दुकान उघडतायत, डेडिकेशन लेवल झिरो आहे आणि आता त्या व्यवसायाला शिव्या घालतायत. आणि त्यांच्याच शेजारचा जो माणूस आहे सेम व्यवसाय करणारा, तो माणूस आज कोट्यावधी रुपये कमवतोय किंवा लक्षाधीश झालेला आहे. तर हे दोन लोकांच्या ॲप्रोचमधला फरक आहे. काही लोकांचे हॉटेल बंद पडत आहेत, काही लोकांचे हॉटेल फुल फ्लेज चालू आहेत. ह्याचं काय माइंडसेट त्यांचा चेंज की माझं मला माझ्या व्यवसायाकडून काय अपेक्षा आहे ते त्यांची एकदम क्लॅरिटी आहे त्यांना. म्हणून आपण आपल्या व्यवसायाकडून काय अपेक्षा ठेवतो हे सर्वात पहिल्यांदा स्वतःला विचारा आणि मग जगाकडं बोट दाखवा. कारण ज्यावेळेला मी एक बोट जगाकडे दाखवतो तर बाकीची बोटं माझ्याकडे पण आहेत, लक्षात घ्या. मी पण उत्तर देण्यासाठी तयार असलं पाहिजे. कागदावर लिहायला गेलं तर तुम्हाला कळेल की बाबा मलाच माहिती माझी क्लॅरिटी नाही आहे व्यवसायाबद्दल, आणि ती क्लॅरिटी ज्यावेळी येईल त्यावेळेलाच तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी मजा येईल. धन्यवाद.